गेले 10 दिवस गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाची मनोभावी सेवा केली आहे आणि आज गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी तू लवकर या अशी घोषणा देत गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देत आहेत. मी सध्या उभे आहे विठ्ठलवाडी येथे, जिथे कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली आहे आणि त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महापालिकेचे माजी महापौर रमेश जाधव आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. जाधव साहेब, प्रचंड अशी गर्दी गणेश भक्तांची इथे दिसत आहे. कशा प्रकारे इथे व्यवस्था आहे विसर्जनासाठी, काय सांगाल?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची व्यवस्था विसर्जनाची केलेली आहे. जवळजवळ या ठिकाणी आज जवळ 200च्या वर या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि हे करत असताना सगळ्याच प्रकारची जी सामाजिक संस्था आहेत, अनिरुद्ध बापू आहेत, अजून नागरिक संरक्षण दलाचे कार्यकर्ते आहेत, होमगार्ड आहेत आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते इथे शहर प्रमुख आहेत, शरद पाटील, म्हणजे जगदीश जाधव आहेत आणि सगळे जे जे पदाधिकारी आहेत ते सर्व कल्याण पूर्व भागातील जे जे ज्या ज्या ठिकाणी स्वच्छता तलावाची केलेली आहे आणि विसर्जनाची व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण जर बघितलं तर कल्याणपूर्वात मोठ्या संख्येने सार्वजनिक मंडळ तसेच घरगुती गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येतो. इथे प्रचंड गर्दीही दिसत आहे भक्तांची. आतापर्यंत किती मूर्त्यांचं विसर्जन इथे करण्यात आलेलं आहे आणि शेवटपर्यंत हा आकडा कितपर्यंत जाईल, काय वाटतं?
पहिल्या दिवसापासून या ठिकाणी आणि आजचा जर आकडा बघितला तर जवळजवळ 10,000च्या वर या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे आणि आज मला वाटतं 11 वाजेपर्यंत याची संख्या जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात होईल आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात भावपूर्ण याच्यात ते सर्व निरोप समारंभ या ठिकाणी गणेश भक्तांकडून होत आहे. आज जर आपण या ठिकाणी गर्दी बघितली तर जास्तीत जास्त विसर्जन म्हणजे उल्हासनगरमधून देखील या ठिकाणी विसर्जन करण्यासाठी लोक येतात. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी एकदम जो विसर्जन तलाव आहे हा अत्यंत चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलेलं आहे. माननीय आयुक्त इंदुराणी जाखड यांनी या ठिकाणी भेट दिली. आत्ताच गायकवाड अतिरिक्त आयुक्त, बोरकर साहेब उपायुक्त आणि प्रभाग अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या 10 दिवसात आपण देखील वेगवेगळ्या सार्वजनिक मंडळ किंवा घरगुती गणेशोत्सवात भेट देऊन बाप्पांचे दर्शन घेतलेले आहेत, तर बाप्पांच्या चरणी आपण काय प्रार्थना केली आहे?
बाप्पाच्या चरणी आम्ही हेच प्रार्थना केली आहे की भविष्यात माननीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आणि महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी बसावं, हीच प्रार्थना आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.